एकटीच काम करत होती मग, म्हणून मी आलतो.
होय.
हा.
ती पण फरशी तर तुडावला असं नाही की वरती आलं तुडावला.
जा की तू घेऊन, तो ते येतात, जा तिकडे टाक, ते येणार आहे कोंबड्या खायला, घेऊन जा तिकडे टाक.
आता जरा, जरा.
तर हॅलो मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. तर मित्रांनो, सकाळच्या आता 12 वाजलेला आहे, मग आता 11:30 किंवा 12 वाजलेला असेल. आणि आता सकाळचे ऊन सुद्धा नाही आहे, बघू शकता तुम्ही सर्वजण, आभाळ आलाय आणि पाऊस येणार आहे असं वाटते. बघा वातावरण एकदम मस्त झक्कास वातावरण झालेलं आहे, कारण की ऊन नाही आहे, त्यामुळे आम्हाला काम करायला एकदम मस्त भारी वाटतंय. तर आता मी तुम्हाला दाखवते मित्रांनो, आता आई काय करतात ते आणि पोरं काय करतात ते, चला तुम्हाला दाखवते. आज आमचं भरपूर काम आहे मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. इकडं बघू शकता तुम्ही सर्वजण, आमची मुलगी आणि मुलगा, आणि इकडं आई आहे. आई, हे मुरगास खराब झालेला आहे मित्रांनो, तर मुरगास सगळं उखंडेत टाकतात. कुठे टाकते आत्या? हा, तर मित्रांनो हे जे मुरगास आहे ना, तुम्ही बघू शकता पूर्ण खराब झाले ते मित्रांनो. आता ह्याच्यात आळी नाही आहे, किडा नाही लागले, तरी मी गाया काय खात नाही. इकडे बघा, गाया खात नाही, असं टाकलं तर असं नाटकं धावतात, खातच नाही मित्रांनो, काय सांगावं. त्यामुळे आई इथं आता भरून भरून देतात पोरांना आणि पोरं घेऊन जातात तिथं शेणापाशी टाकतात ते उखंडेत. आणि मित्रांनो इकडं मी काय केलेत बघा, इकडं बघा मी साफ केलेत. आणि ही सगळं वालू आहे मित्रांनो, आमचे घरचेच वाळू होता, हे काय इकडं कोपऱ्यात ठेवलेलं आहे. ही सगळं वाळू इकडं पडतात, पोरं वाळूवर खेळतात मित्रांनो. हे सगळं वाळू इथं खाली पडलेलं होतं, मी गोळा करून ठेवले, इकडं बघू शकता. आणि तिकडं पोरं घेऊन चाललेत आता मुरगास टाकायला. आणि ही वाळू आता मी गोळा केलेला आहे मित्रांनो, इथं आम्हाला ठेवायचे मुरगास. आता नवीन मुरगास करून आले ते आमच्या नवा भाऊ आहेत, मोठा भाऊ, त्यांच्या घरनं आम्ही मुरगास एक ट्रॉली आणणार आहे. तर बघू शकता इथं आता आम्ही जे मुरगासाचं बोत असते ना, काळा बोत, ते भरून इथं बघा, इथं असं ठेवणार आहे आम्ही.
आणि आता थोड्या वेळात आणि येणार आहे ट्रॅक्टर घेऊन आमचे आहो आणि दादा मुरगासाचं ट्रॅक्टर घेऊन येणार आहे. तर तुम्ही असंच कंटिन्यू ब्लॉगमध्ये बनवून राहा. चला, अजून तुम्हाला काहीतरी मी दाखवते.
मित्रांनो, काम करा या.
काम करा या मित्रांनो ना. मित्रांनो, घरी घरी बसून तुम्ही व्हिडिओ पाहत असाल. आमची मुलगी म्हणती काम करायला या.
काम करा या.
तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही सर्वजण, एवढं जास्त म्हणजे एवढं काय सांगावं, एवढं आमचे शेण जमा झालेलं आहे. आता आम्ही हे शेण रानात टाकणार आहोत. लय म्हणजे काय सांगू मित्रांनो, आता 2-4 दिवस लयच काम आहे आम्हाला, त्यामुळे पटपट पटपट काम आवरून घ्यायचे, कारण की आम्हाला दुसऱ्याच्या शेतात काम करावं जावं लागतंय. आहो आणि आई जातात, ते लागण घेतात ऊसाच्या. तर जे तुम्हाला हे सगळं दिसतात शेण, ती टाकायची आम्हाला रानात आणि वेळ पण नाही आहे एवढं. तर आज मुरगास येतात ट्रॉली भरून, त्यामुळे आहो म्हणलेत की सगळं खाली करून घ्या आणि एवढं जे सगळं शेण दिसतात ते 2 दिवसानंतर आम्ही टाकणार. आज नाही, आज आम्ही मुरगास जे खराब झालेलं आहे ते आम्ही टाकणार आहे उखंडेत आणि नंतर आम्ही काय करणार आहे, रानात जाणार ऊस तोडायला. त्या झाल्यानंतर मग 2 दिवसानंतर आम्ही हा शेण जे तुम्हाला दिसतंय ना, हा सगळं शेण आम्ही रानात टाकणार आहे. तर तुम्ही असंच कंटिन्यू व्हिडिओमध्ये बनवून राहा. थोड्या वेळात आहो येणार आहे ट्रॅक्टर घेऊन. तर हिरवी गार मस्त लोणचं, लोणचं म्हणजे मुरगास येणार आहे. आमचे मोठा दादा आहे, नवा दादा, ते मुरगासाला म्हणतात लोणचं. तर तुम्ही असंच व्हिडिओ हाय.
हाय मित्रांनो.
तर चला मित्रांनो, फटाफट मी काम करून घेते आणि भरपूर काम आहे मित्रांनो. तर असंच तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा आणि पुढचे व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप आवडेल आजचे व्हिडिओ. तर चला मित्रांनो, मी पण थोडंसं मुरगास टाकू लागते. पोरं एकटंच टाकतात, पटकन उरकाव म्हणून म्हणलं मी पण टाकाव. चला, मी पुढे जाते.
मित्रांनो, आमचे शिवांश लय काम करतात, बघू शकता आपली आजीच्या मदत करतो तो मदत. मित्रांनो, भरपूर आमचं नुकसान झालंय, बघू शकता तुम्ही. एवढं मुरगास खराब झाले ते. एवढं आम्ही ठेवलेलं होते मित्रांनो की आमची गाय येली तर त्यांना खायला होईल, पण काहीच उपयोगला नाही झाला, सगळं खराब झाले. आता हे सगळं टाकावंच लागणार आहे आणि शेणामध्ये टाकलं तर ते खात बनवून जातात असं आहो म्हणत होते. तर चला बघू आता नवीन मुरगास येतात, बघू कसं म्हणजे किती येतात. एकच ट्रॉली आहे मित्रांनो, गायाचं खायचं वांदा लईच झाले ते, खायलाच नाहीये, मुरगास नाहीये, मका नाहीये, काही नाहीये. दुसऱ्याच्या रानात ना आम्ही मका आणते आता. दादा काय करताय?
गुरांना गुरांचं खाया टाकतोय शेणाव.
होय, कशाला टाकते तू?
खराब झालंय. एकटीच काम करत होती मग म्हणून मी आलतो.
होय, आजी सोबत काम करायला होय?
हा. हा.
तुला येते का काम कराय?
येत.
मित्रांनो बघा, एकटंच भरताय, एकटंच उचलताय. बघा इकडं उचलून आणि तिकडं आपले दीदीला देतोय, दीदी घेऊन जाते तिकडे टाकायला. तर मित्रांनो झालेत, बघू शकता तुम्ही सर्वजण, एवढं मुरगास आमचे नुकसान झाले ते काय सांगा, सगळं संपलेत, सगळं आम्ही दिलं टाकून. आता या पिशवी आता वाळायला टाकायच्या. बघा खाले किती वल्ल होता आत्या, का बरं मुंग्या लागले इथं. तर इकडे पिशवी टाकले ते वाळायला मित्रांनो. थोड्या वेळात आहो आलेत, थोड्या वेळात आहो येणार आहे मुरगास घेऊन. मग परत हिरवी मुरगास आम्ही ह्या पिशवीत भरणार आहे. त्याला काय म्हणतात, बोथ बोथ म्हणतात, तर त्याच्यात आम्ही भरून ठेवणार आहे. तर तुम्ही असंच व्हिडिओमध्ये बनवून राहा.
तर फायनली मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझा भाऊ आणि आहो ट्रॅक्टर घेऊन आले ते. बघा, हे मुरगास आहे हिरवी आणि ट्रॅक्टरमध्ये गाणं लावलेलं होते मित्रांनो, त्यामुळे मी म्यूट केलेला आहे जो ओरिजिनल आवाज आहे. तर तुम्ही बघू शकता एवढं ट्रॉली भरून मुरगास आणलेला आहे. खरंच तुम्हाला सांगू तर आमच्या गायाचे मुरगास संपलेलं होते. आमचे मोठा भाऊ आणून जर नाही दिलं असतं तर आमची गाय उपवासच राहिली असती. एवढं मुरगास बघा आमच्या भाऊ आणून दिलेत आणि जे मुरगास होतं खराब वो मुरगास सगळं आम्ही टाकून दिलेत शेणामध्ये. तुम्ही सर्वजण बघितलं असेल मित्रांनो. तर आता एक डम्पिंग आम्ही आमच्या भावाकडं उसनं घेतलेलं आहे मुरगास.
खरंच बसा, तिघांनी तुडावलाय.
तिघांनी तुडवून बी.
ती पण फरशी तर तुडावला, असं नाही की वरती आलं तुडावला. हे आज 23.5 भरले.
किती?
23.5.
30 लिटर?
23.
23, 30 लिटर कुठं?
कमान.
आता जाईल.
चल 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 चल. चाल की मला.
ना दादा, मका तरी नाही आलं का हो? मका, मका. कंस नाही आलं. हाय तरी म्हणजे हाय.
बघा होतो कणसाचा.
व्यवस्थित बसून होय.
ऐ.
रात्र नुसतं हाणून गेले, एक एक मोकळं करतो.
अजून थोडं.
आता कसं वर.
तर फायनली मित्रांनो, इकडे बघू शकता आमचे नवा दादा आणि आहो सगळेजण आम्ही मिळून हा पिशवी भरलाय. आमचे नवा दादा म्हणतात आम्हाला परवडला नाही. काय म्हणतो नवा दादा?
नवा दादा नाही, मी म्हणतो मला परवडलं ना, पिशवी भरा पाहिजे तुम्ही.
अच्छा, एक एक डम्पिंग नाही भरतय का? दुसरं आणावं लागतंय.
बका बका खाली जाईन.
व्हिडिओ बघितलं कळलं तुम्हाला.
मित्रांनो, तर तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि गायांसाठी लईच खाया लागतात, त्यामुळे आता एवढं बोत भरून ठेवलेत आम्ही. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ मी मित्रांनो इथंच एंड करते, कारण की अजून जेवायचे भरपूर टाईम झाले, ते आता 2:30 वाजलेला आहे. तर चला जेवण करा, या तुम्ही पण जेवण करायला. तर भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही सर्वजण असंच मस्त आणि स्वस्थ राहा आणि काळजी घ्या. बाय मित्रांनो.